महाराष्ट्र. आज एवढी जी संख्येने पब्लिक जमली आहे, याच्यातच आपण सगळ्यांनी भाग्य समजायचं. आणि समीर भाऊ, तुम्ही आजच निवडून आले, असं फक्त आता गुलाल पडायचाच बाकी राहिलाय. समीर भाऊ आले म्हणजे आज नांदगाव तालुक्यामधली जी जनता आहे ही घराच्या बाहेर आलेली आहे. जी दडपशाही होती, जी गुंडागिरी केली होती, सुहास कांदे हा जो आमदार आहे यांनी लोकांना घाबरून लोकांवरती हमले करण्याचे प्रयत्न केले. आज मी पण एक मुलगा आहे, माझ्यावरती आत्तापर्यंत सुहास कांदेंनी 10 ते 15 वेळेस हमले केलेत भाऊ, पण मी घाबरण्यामधला नाही आहेत. तसेच कोणीही घाबरू नका. सुहास कांदेंना इथून आपल्याला लवकरच तडीपार करायचं आहे आणि ते करणार म्हणजे फक्त समीर भाऊ, समीर भाऊ, समीर भाऊ. सर्वांनी 20 तारखेला 9 नंबर शिट्टी समोरील बटन दाबून समीर भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आणि ह्या गुंडाला, या तडीपार गुंडाला, जो पहिले तडीपार गुंड होता, जो एक बायको सांभाळू शकला नाही, आज तीन तीन बायका करून मिरवत चाललेला आहे, त्या गुंडाला लवकरच आपल्याला नांदगाव तालुक्यामधून बाहेर फेकायचंय. तरी लवकरात लवकर त्याला पाडून समीर भाऊंना विजयी करून सुहास कांदेला हा नांदगावचा नाही तर नाशिक जिल्ह्याचाच रस्ता बंद करून त्याला नांदगावमधून हद्दपार करून त्याला इथे येण्याचा रस्ता बंद करा, एवढंच मला लोकांना आश्वासन आहे. आणि कोणीही घाबरू नका, समीर भाऊ आलेले आहेत, समीर भाऊ सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, हा त्यांचा शब्द आहे आणि कायम आपल्या सोबत आहे. तर प्रत्येकाने 20 तारखेला 9 नंबरची शिट्टी दाबून समीर भाऊंना विजयी करा, एवढीच माझी सगळ्यांना इच्छा आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले लाडके उमेदवार माननीय समीरभाऊ भुजबळ यांनी आपले मनोगत व्यक्त करायचे आहे.